उपवास म्हटलं तर घरोघरी साबुदाण्याची खिचडी बनतेच. मग त्या साबुदाण्याची खिचडी कशी बनवायची त्याचीच रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. एक वाटी साबुदाणा रात्रभर भिजत ठेवला होता, मस्तपैकी असा भिजून निघालेला आहे. बघू शकता एकदम स्मूथ असा भिजलेला आहे, कसल्याही प्रकारचं चिकचिकपणा वगैरे नाही आहे. तर साबुदाणा मस्त भिजलेला आहे, तर त्याच्यामध्ये चवी चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, सेंधा नमक पण तुम्ही टाकू शकता. त्यानंतर एक बटाटा बारीक पातळ स्लाईसमध्ये कट केले. तुम्ही जर उकडलेलं बटाटा टाकणार असाल तर मग स्लाईस करायची काही याची आवश्यकता नाही. मी कच्चं बटाट्याचे स्लाईस केल्यात. त्यानंतर चार हिरव्या मिरच्या कट करून घेतल्यात. तूप घ्यायचं आहे आपल्याला फोडणीला टाकण्यासाठी, शेंगदाण्याचा कूट. तर मस्त काही पैकी कढई गरम करून घ्यायची आणि कढई गरम झाली की त्याच्यामध्ये एक चमचा तूप घालायचं, तुम्ही कमी जास्त घालू शकता. तर तूप घातल्यानंतर तूप थोडं गरम झालं की लगेच त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, आपण जे बारीक पेस्ट केलेले हिरवी मिरची असेल किंवा कट केलेली हिरवी मिरची म्हणजे बारीक चिरलेली हिरवी मिरची असेल ती टाकून घ्यायची आणि छान अशी परतवून घ्यायची. मिरची जी आहे ना तर ते तिखटपणा जाऊपर्यंत परतवून घ्यायची, सोनेरी कलर येऊपर्यंत मिरचीला छान अशी तळून घ्यायची. बघू शकता मी मिरची छान तळली की त्याच्यामध्ये आपण जे स्लाइस केलेला बटाटा आहे ना तो घालून घ्यायचा. बटाटा छान पातळ काप केले ना तर बटाटा उकडतो लवकर आणि कच्चा पण त्याच्यातला सर्व निघून जातो आणि टेस्ट पण खूप छान लागते. तर बटाटा छान परतव परतव घ्यायचा, म्हणजे आलटीपलटी आलटीपलटी करत राहायचं. बटाटा चांगला परतत नाही तोपर्यंत बटाटा छान असा परतवून घ्यायचा. बघू शकता बटाटा आपला कलर चेंज होऊ लागलेला आहे, थोडासा गोल्डन गोल्डन म्हणजे सोनेरी कलर येऊ लागलेला आहे. लालसर झाला की बटाटा मस्तपैकी बघू शकता छान लालसर झाला की आपण जे साबुदाणा मीठ घालून घेतलेला आहे तर तो मिक्स करायचा आणि ब त्या कढईमध्ये ओतून घ्यायचा. म्हणजे बटाटा परतला की साबुदाणा घालायचा आणि आलटीपलटी आलटीपलटी करत राहायचं. साबुदाणा तोपर्यंत पलटवायचा जोपर्यंत आपल्याला साबुदाण्याचा कलर पाण्यासारखा होत नाही, ट्रान्सपरंट साबुदाणा होत नाही तोपर्यंत आपल्याला साबुदाणा कमी गॅसवर परतवून घ्यायचा आहे. आणि ह हवा असेल तर तुम्ही झाकण ठेवून पण परतवू शकता. मी इथं झाकण वगैरे काही ठेवलं नाही कारण की आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे आणि माझ्याकडे कुठे लीड वगैरे नाही आहे, तर स्टीलचं झाकण ठेवलं तर आपल्याला रेसिपी दिसत नाही. त्यामुळं मग मी काय केलं, साबुदाणा आलटीपलटी आलटीपलटी करत करत छान असा परतवून घ्यायचा. कमी जास्त गॅस करत करत आपल्याला साबुदाणा छान असा परतवून घ्यायचा आहे. साबुदाणा परतत आला का आपल्याला पुढची जी स्टेप आहे ना तर ती करायची आहे. तर बघू शकता साबुदाणा बऱ्यापैकी कलर चेंज करू लागलेला आहे. आता तो व्हिडिओमध्ये आपल्याला थोडा जास्त व्हाईट दिसतोय, परंतु साबुदाण्याचा बऱ्यापैकी कलर जो आहे ना तो चेंज झालेला आहे आणि चिकटपणा येऊ लागलेला आहे. तर बघू शकता थोडाफार प्रमाणात तुम्हाला दिसतच असेल. साबुदाण्याचा कलर चेंज झाला की आपल्याला दोन चमचे बारीक पा शेंगदाण्याचा कूट जो आहे ना तो तो घालायचा. ओबडधोबड तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ओबडधोबड घालू शकता आणि तळलेले शेंगदाणे बऱ्याच जागेवर घातले जातात तर ते पण तुम्ही घालू शकता. पण ते आपण साबुदाणा बनवून तयार झाल्याच्या नंतर पण वरतून तुम्ही गार्निशिंगसाठी घालू शकता. साबुदाण्यामध्ये शेंगदाण्याची कूट घातली की आणखी आलटीपलटी आलटीपलटी करत राहायचं आणि साबुदाणा छान असा परतवून घ्यायचा. साबुदाणा मस्त शेंगदाण्याचं कूटमध्ये मिक्स झाला की मस्तपैकी आपल्याला काय करायचं, दोन ते तीन मिनटासाठी झाकण ठेवायचं, गॅस बंद करून ठेवायचा आणि पुन्हा आलटीपलटी छान असं मिक्स करून घ्यायचा साबुदाणा आणि पुन्हा एकदा गॅस चालू करून पुन्हा एकदा वाफ काढायला ठेवायचा आणि मस्तपैकी साबुदाणा बनवून तयार होतो. खूप टेस्टी लागतो. सगळ्यांच्या घरी साबुदाणा बनवला जातो, पण सुटसुटीत आणि मोकळा सळसळीत साबुदाणा बनवण्यासाठी ही ट्रिक तुम्ही नक्की वापरा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या सोप्या, साध्या आणि एकदम सोप सुपर रेसिपी मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. मराठी व वाचकासाठी हा रेसिपीचा व्हिडिओ घेऊन आले होते. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनल सबस्क्राईब करून जा.